थंड आहे, काही नाही बाकी.
चला मध्ये काकूला शुभेच्छा देऊ, चला.
फाउंटेन म्हणजे तुला काय म्हणतात माहिती आहे का?
इकडे बघा, इकडे बघा काका, इकडे बघा.
अरे मी राहिली ना.
करा, कट करा, कट करा, खाऊ घाला.
आता मी व्हॉइस
इकडे बघ, पुन्हा म्हणून लागली मला, मला घेतलंच नाही व्हिडिओ. खायच्या पुढे काय बोलते पुढं?
साबण लावली का आजी भांड्याला? ती घासती मला म्हणते धुवा तुम्ही. हो, मी खोटं थोडंच बोलायला होती का? म्हणते का खोटं बोलायला म्हणून?
नाही हो, आजी काय बी म्हणाले.
म्हणून तिथं धुतलं तर मला म्हणते वाळू घाला तुम्ही. हा, लेकर.
हाय, हॅलो, नमस्कार. Police Jodi चॅनलवर तुमचं स्वागत आहे. मी आहे अस्मिता आणि म्हणजे तुम्ही म्हणत असाल 5-6 दिवस झाले मॅडमचा ब्लॉग नाही आला, व्हिडिओ नाही आला, काय झालं? तर खरंच खूप बिझी आहे. कशामुळे तर ड्युटीचं प्रमाण जास्त वाढलेलं आहे, बंदोबस्त आणि म्हणजे आता वेळ भेटतच नाही. घरी आला तर घरचे कामं आणि त्याच्यामुळं व्हिडिओ काढणं झालेलं नाही. आणि आज थोडा वेळ आहे आणि फ्री पण आहे आणि सुट्टी घेतली होती आजच्या दिवस, एक दिवस. आज स्पेशल कार्यक्रम होते, दोन ठिकाणी जायचं होतं. तर कुठे कुठे गेलो होतो आम्ही आणि काय काय मज्जा केली आणि विशेष साहेबांनी कसे टोमणे मारले मला, तर त्यासाठी तुम्ही आजचा ब्लॉग कंटिन्यू शेवटपर्यंत पहा. पहा, बाहेर कुठे चाललो तर बाहेर आज आम्ही खूप दिवसाच्या नंतर सुट्टी तर घेतलीच होती, आज सकाळपासून सुट्टी होती आणि विशेष शौर्या आणि आर्या पण सोबत आहेत आमच्या. तुम्ही असं म्हणताल आता आर्या शौर्या तुम्ही गाडीवर एवढे कसे बसणार? <laughs> तर नेहमीच बसतो, मला लक्षच नाही मी गाडीवर बसले आणि त्याच्यानंतर ते आर्या व्हिडिओ करत होते.
आर्याला पण घेतलं आणि आम्ही आलेलो आहेत हॉटेलला. हॉटेल 712 सेलूतच आहे. आणि इथे कशासाठी आलो आहेत तर इथे आमचे जुने घरमालक म्हणजे सेलूत आलेले घरमालक आणि काकू त्यांच्या लग्नाचा वाढदिवस, ॲनिव्हर्सरी आहे आज. आणि त्यांच्या ॲनिव्हर्सरीचा कार्यक्रम हा त्यांच्या मुलींनी आणि मुलांनी, करण भांडवले काकूचा मुलगा आणि श्रावणी या दोघांनी म्हणजे एवढा छान कार्यक्रम अरेंज केला. मुलं मोठे झाले की आईवडिलाला म्हणजे प्रत्येक गोष्ट द्यायला लागतात असं वाटतं आणि हे या दोन मुलांनी करून दाखवलेलं. ही पहा, ही मुलगी आहे काकूची श्रावणी आणि यांनीच खूप छान अरेंजमेंट केली. आणि त्यांच्या मम्मी पप्पाचा 25वी, हे बघा लग्नाची ॲनिव्हर्सरी 25वी आणि किती सुंदर डेकोरेशन केलेलं आहे. आणि सर्व पाहुणे मंडळी आलेले, म्हणजेच काका काकूचे मित्र मैत्रिणी आणि घरचे आणि ह्या येल्लो कलरवाल्या आमच्या काकू. आणि मी जेही इथं एक सव्वा वर्ष काकूच्या घरी राहिलेलो, पण कधीच त्यांनी घरमालकाचं आणि किरायदाराचं असं नातं नसून आमचं मुलीसारखं आणि आईसारखं मस्त छान काका काकूसोबत घरचे संबंध असल्यासारखं. आणि त्यामुळेच आम्ही पहा काका आणि काकू म्हणजे आज त्यांच्या लग्नाला 25 वर्ष झालेले आहेत. आणि हा क्षण प्रत्येक जोडप्याच्या आयुष्यात यावा आणि या पुढचे 100 वर्ष पण या दोघांनी सोबतच घालवावे हीच ईश्वरचरणी प्रार्थना. आणि काकू काका तुम्हाला लग्न वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा. आणि खरंच म्हणजे असा सुखी संसार सर्वांचा व्हावं. आणि काका प्रत्येक गोष्ट म्हणजे काकूची हौस पूर्ण करतात. आणि ही काकानीच साडी आणलेली आहे काकूसाठी. काकाची चॉईस पाहायला म्हणजे चॅलेंज नाही काकाच्या चॉईसला. आणि प्रत्येक हौस पूर्ण करतात. आणि त्यांना एक मुलगा आणि एक मुलगी आहे. ही पहा श्रावणी आणि बाजूचा करण. आणि करणचं पण कलरचं दुकान आहे म्हणला तर त्याला कलर्स भरपूर त्यांच्याकडे भेटतात. म्हणजे आमच्या घराचा कलर पण त्यांच्याच दुकानावरून आणलेला. आणि हे पहा खूप छान सेलिब्रेशन, हॅपी ॲनिव्हर्सरी काका काकू. आणि ही काकाची पुतणी आहे.
औक्षण करावंच लागतं आणि जोडीचं तर म्हणजे खूप असा छान त्यांच्या घरातले पण सर्व मंडळी आलते आणि लग्नाचा वाढदिवस आणि ते पण लेकरांनी एवढं छान सरप्राईज दिले काकाला काकूला, त्यांच्या पण चेहऱ्यावरचा आनंद. आणि बिचाऱ्या आमच्या काकू खूपच लाजाळू येतात, लाजत होत्या, बाई कशाला कशाला असं तसं. म्हणजे पहिल्यांदा त्यांना म्हणजे मुलगा करता झाला, म्हणजे मुलाचं दुकान खूप छान चालतं आणि त्यांनी मम्मी पप्पासाठी सरप्राईज. आणि हा केक आहे ते श्रावणीने म्हणजेच काकूच्या मुलीने बनवलेला. ती खूप छान छान केक बनवते आणि तुम्ही आत्तापर्यंत आमच्या ॲनिव्हर्सरीला पण पाहिले असतील, भरपूर वेळेस श्रावणीचेच केक आम्ही पण ऑर्डर करतो तिच्याकडूनच. आणि आशा सर्वात म्हणजे गडबड होती शौर्याची ही बघा, म्हणजे तिला ते बॉल वाटत होतं, खायचे बॉल येतं आणि कधी केक कट करतील आणि कधी मी खाईल, ही अशीच तिची गडबड होती. आणि हे काकू म्हणजे नात पण आलेली, ही काकूची म्हणजे जाऊची मुलगी पुतणी आणि तिला मुलगा झालेला आणि ते छोटा मुलगा घेऊन आलेले. पहा साहेब, मी, शौर्या. आर्या व्हिडिओ करत होती, परत म्हणताल आर्या का नाही आली फोटोमध्ये. <laughs> आणि काकूला काकाला छोटंसं गिफ्ट आमच्या जोडीकडून. आणि म्हणजे हे पहा शौर्याची गडबड, ऐश्वर्या बाजूला थांब, थोडंसं थांब, त्यांना ओवाळणंच राहिले. आणि हिचं केक कट करण्याची घाई बघा, गडबड किती, म्हणजे लवकर लवकर केक कट करावा असं. आणि हे पहा हे काकाचा आणि काकूचा छोटासा परिवार, हा करण आणि ही श्रावणी, काका काकू मस्त छान सेलिब्रेशन केलं. आणि मुलं जर चांगली निघाली तर कोणतीही हौस पूर्ण होते, कारण की लहानपणी आईवडील त्यांच्या सर्व इच्छा आकांक्षा पूर्ण करतात आणि मोठे झाल्याच्यानंतर आईवडिलांना असं छान सरप्राईज देणारे कमीच मुलं असतात आणि त्यातलाच एक हा करण. खरंच करणचा स्वभाव पण छान आहे आणि स्वतःच्या पायावर उभा पण टाकला, स्वतःचं दुकान पण आहे आणि विशेष आईवडिलाच्या खुशीसाठी एवढे सारे त्यांचे फ्रेंड सर्कल आणि एवढा छान हॉटेलमध्ये ॲनिव्हर्सरी सेलिब्रेशन केलेली. खरंच जेवढं कौतुक करावं तेवढं कमीच आहे करणचं आणि श्रावणीचं. आणि त्याच्यानंतर म्हणजे केक कटिंग वगैरे झाल्याच्यानंतर मस्त जेवण्याचा मेनू आणि जेवण्यामध्ये काय काय आहे तर जेवण्यामध्ये तर भरपूर. आता शौर्याची खुशी केक कट करण्यासाठी आणि खाण्यासाठी. आणि ह्या आमच्या कवळेताई, ह्या पण आमच्या अगोदर ह्या त्यांच्या इथं किरायाने राहत होत्या. म्हणजे त्यांनी म्हणजे जेही माणसं जपले ते म्हणजे कोणीच त्यांना असं सोडून गेलेलं नाही. खरंच त्यांचा स्वभावच एवढा चांगला आहे. म्हणजे आमच्या अगोदरचे हे किरायदार, त्याच्यानंतर आम्ही आणि आमच्यानंतर आमचे म्हणजे साहेबांचेच मित्र रासकटला भैया म्हणून येतं, त्यांनी म्हणजे सर्वच काकू हे बघा ह्या वहिनी येत आता, आम्ही आलो त्यांच्या इथून, तर रासकटला वहिनी येत आता त्यांच्या न्यू किरायदार. आणि त्यांचे म्हणजे आता तिघीजणी बघा, त्या पलीकडच्या ताई, कवळे ताई, मी आणि रासकटला वहिनी, तिघीजणी त्यांचेच किरायदार. आणि सोबत म्हणजे त्यांनी एवढ्या छान माणसं जपतात आणि एवढा जिव्हाळा लावल्यामुळं आम्ही पण दोघी इकडं येऊन पण कार्यक्रमाला गेलेलो. आणि ही श्रावणीची मैत्रीण आणि तिचे आईवडील, म्हणजे भरपूर सारे मंडळी आलते. मी काही तेवढे ब्लॉगमध्ये घेतले नाही, पण जेवढे घेता आले तर तेवढे घेतले. आणि जसं लग्न लागल्याच्या नंतर जेवणाकडे पळतात तसे मस्तपैकी छान अरेंजमेंट केलेली होती. पनीरची भाजी, वांग्याची भाजी, वरण, तंदूर, पोळी, जिरा राईस, गुलाबजामुन. आणि हे बघा, हे नवीन किरायदार रासकटला भैया आणि वहिनी, यांनी पण छान गिफ्ट दिलेलं काका काकूला आणि ॲनिव्हर्सरीच्या शुभेच्छा दिल्या. आणि हे आमच्या साहेबांचे मित्र पण येतं. <laughs> त्याच्यानंतर काकू आमचे जेवण झाल्याच्यानंतर काका काकूसाठी स्पेशल म्हणतात ना ते फिलिंग अशी नवरदेव नवरीसारखी यावी, त्यासाठी मस्त मी ही अरेंजमेंट केलेली. आणि काका काकूला एकमेकांना घास भरवायला लावलेला. काकू लाजत होत्या बिचाऱ्या आमच्या, पण हा क्षण प्रत्येकाच्या आयुष्यामध्ये यावा. आणि खरंच म्हणजे एवढं काकूला म्हणजे काका नगरपालिकेमध्ये नोकरीला येतं आणि काकाला काकूची साथ होती म्हणूनच एवढं म्हणजे छान त्यांचं घरदार झालं, एवढे छान गुणी मुलं आणि एवढं करणं दोघांच्या जोडींनीच होणं शक्य असतं. आणि या दोन्हीची जोडी खरंच खूप चांगली आहे आणि आयुष्यभर हे दोघं असेच राहावं. याच्या अगोदर आम्ही कुठे गेलतो तर त्याचा व्हिडिओ हा पहा. आणि साहेबांनी माझ्याबद्दल या आजीला काय काय बोलले.
साबण लावली का आजी भांड्याला ती घासली? लावून ती धुवा तुम्ही.
या आजी शेतात जात होत्या तर त्यांना आम्ही लिफ्ट दिली आणि लिफ्ट दिल्याच्यानंतर
दाखवून द्यायला किती.
हो, मी खोटं थोडंच बोलायला ती का म्हणते का खोटं बोलायला म्हणून?
साहेब पहा कसं बोलतायत. नाही हो, आजी काय बी म्हणाले तर.
धुणं तिनं धुतलं तर मला म्हणते वाळू घाला तुम्ही.
सारखंच बोलायले हो मग.
हो, लेकरं लहान आहेत आमच्या आता.
हा.
ते त्यांनी जोपर्यंत कामात मदत करीत नाही तोपर्यंत तुम्ही करायची म्हणते.
हं.
बरं तरी तुम्ही हुंडा सुटून द्या, मी पोळ्या करते म्हणत नाही.
हं.
आजी वाटतंय का बरं मी तसं बिना काम करण्याचे आसन म्हणून?
नाही मा, करावंच लागते ना.
हा, करावं लागतंय का नाही? हा आजी, पुन्हा मी नोकरी बी करते बरं.
हा.
हा, ड्युटीला बी जाते. हा बघा, ह्याला सांगा जरासं, म्हणजे घरचं करून ह्याच्या एवढीच पगार बी घेते आजी बरं.
दोन्ही दोन्ही कसं होईल मग? हा.
हा,
हा. दोघांचं काम म्हणल्या, नोकरीचं म्हणल्या, दोन्ही दोन्ही काम होत नाही.
मग आता यांना कसं कळावं आणि कसं तुम्हाला सांगायला येतं, त्याला वाटलं तुम्ही म्हणता आणखी.
हा.
नोकरी केली म्हणजे काय, घरचे काम करून नाही काय?
बघा आजी, बघा.
घरच्या कामाला कोण, घरचे काम कोण करील मग?
मग दोघांनी मिळून करायचं ना. दोघं नोकरी करतो आजी, तर दोघांनी करायला पाहिजे का नाही?
ते त्यांचं काम करते ना, गड्याचं गडी करते, बाहेरचं बाहेर.
नाही ना आजी, पण आजी नोकरी मी बी, ते बी पोलीस आहेत आणि मी बी पोलीस आहे.
हा, आलं का लक्षात? आम्ही किराणा सामान
एकाच पोलीस स्टेशन मध्ये आहेत आम्ही दोघं बी. आणि दोघांना बी एकदा ड्युटीला जावं लागतंय.
आम्ही किराणा सामान आणावं, बाहेरचे काम जे काय असेल ते करावं समजा.
दोघांना एकदा ड्युटीला जावं लागतंय. दोघांना पगार तेवढीच आहे. मग काम बी आता बरोबर करावं लागेल का नाही? आता काय बाई घरी बसायली का पहिल्यासारखं?
नाही.
मग मग यांनी बरोबर काम करावं का नाही?
करावं लागतं.
हा, आता आजीने सांगितलं करावं लागतं, करावं लागतं, विषय संपला.
मग संग मग जाते.
हा, सोबतच जावं लागतंय. मग जरासं काम करू लागलं तर काय बिघडलं का आजी यांचं? पुन्हा तुम्हाला सांगायला तर काय हो, असं कुठं असतंय का?
अहो बाबा, ठीक आहे, करावं लागतं.
तुम्हाला तर आवडलाच असेल आजचा ब्लॉग. आणि किती साहेबांनी टोमणे मारले आणि काका आणि काकूची ॲनिव्हर्सरी पण किती छान धूमधडाक्यात सेलिब्रेशन झाली. आणि या जोडीसारखी सर्व जोड्या अशाच आनंदात राहो हीच ईश्वरचरणी प्रार्थना. आणि आजचा ब्लॉग कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, कमेंट करा. भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय.